नमस्ते, मी Sunil Darekar Anmol Gyan या चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. मित्रांनो, आपण आज चाललो आहोत अहमदनगर जिल्ह्याच्या टोकाला अकोले तालुक्यात वसलेलं सह्याद्रीच्या उंचच उंच डोंगर दऱ्यात लपलेलं गाव पाहायला. हो, या गावचे नाव आहे फोपसंडी. जरा वेगळं वाटतंय ना? हो, हेच आहे फोपसंडी. बाळांनो, तुमचं नाव काय?
ओमकार चंद्रकांत मुळे.
ओमकार चंद्रकांत मुळे. कितवीला आहे बाळा तू?
सातवी.
सातवी. आणि आता हे गाव कोणतं आहे? पुताची वाडी का? बर बर. आता इथून फोपसंडी किती आहे?
इकडं माग
मागं आहे का?
दहा किलोमीटर.
इथून दहा किलोमीटर आहे का? Okay, bye
bye.
नमस्ते मित्रांनो, आपण आलोय राईचा धबधबा या ठिकाणी आणि हा अतिशय सुंदर असा निसर्ग देखावा आपण पाहत आहोत. आपण आता फोपसंडी या गावापासून अगदी जवळ या ठिकाणी आलो आहोत. ही निसर्गाची किमया आपण पाहत आहोत. बाळांनो, तुम्ही काय करतायत?
शेती.
हे काय आहे आता? हे पंदा म्हणजे काय असतं हे?
पंधा. हा. रानातल्या वस्तू.
रानातल्या वस्तू आहेत का?
हा.
बर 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 बर. मग हे काय खाण्यासाठी असतं का?
हा, शिजून खायचं.
शिजून खायचं हे?
हा. हा.
बर बर. तू शाळेत जातोस का?
हा.
कितवीला?
नवीन.
नववी.
हा.
आणि शाळा कुठे आहे?
उताने.
Okay okay okay. अतिशय सुंदर. तुम्ही जर या ठिकाणी पाहिलं असेल तर सुंदर सुंदर असे धबधबे वाहत आहेत आणि जणू काही ढगामधून वरून पाणी खाली कोसळतंय असा आपल्याला या ठिकाणी भास होत आहे. उंच डोंगरावरून फेसाळत येणारं पाणी, विविध आकाराचे धबधबे, तर भन्नाट वारा, वाऱ्याच्या वेगाने हवेत उडणारे धबधब्यातील पाणी व मध्येच धुक्याचे आगमनाने संपूर्ण परिसर आकाशमय. खोल दरीत असलेलं ब्रिटिश अधिकारी फोप नावाने परिचित असलेलं हे फोपसंडी गाव.
मित्रांनो, आपण सह्याद्री दर्शन पथिकालय या ठिकाणी आलो आहोत. अतिशय सुंदर असं जेवण आमचं या ठिकाणी झालेलं आहे आणि या सह्याद्री दर्शन पथिकालय या हॉटेलचे मालक आपल्याशी चर्चा करतायत. आपण या स्पॉटची संदर्भातली जी काय माहिती तुम्ही दिली ते बरं होईल.
सर, हे गाव असं आहे <clears throat> की चारही बाजू डोंगर आहे आणि त्या दरीत बसलेलं गाव आहे.
हं.
आणि त्या गावाचं वैशिष्ट्य असं का एक ब्रिटिश अधिकारी होता, एकोणीसशे पंचवीसचा काळ आहे आणि तो संगमनेरला प्रांत अधिकारी होता.
बस. हं.
आणि त्या काळात तो घोड्यावरती यायचा फोपसंडीला फिरायला. पोप आणि रविवारी याचा संडे म्हणून आबळून त्याचा फोपसंडी असं नाव पडलं.
हं.
आणि त्याचे एक रेस्ट हाऊस ते अंशच आहे तिथं पाहण्यासारखं. एक कुंजरगड आहे, शिवाजी महाराज तिथं एकोणीसशे सोळाशे सत्तरला जो हल्ला झाला सुरतला, त्या काळात मुक्कामी होते शिवाजी महाराज सतरा दिवस.
बर. हं.
<clears throat> एक दर्याबाईचं मंदिर आहे, रा रानुबाईचं मंदिर आहे. काही गोव्यात लोक अजून कुटुंब राहतात. आणि इकडं शेजारचे तीन जिल्ह्याची हद्द आहे, <clears throat> Pune, Thane आणि नगर ह्या जिल्ह्याच्या बाउंड्रीवरती गाव आहे. आणि चारही महिने इथं पाऊस पडतो, एकदम निसर्गरम्य.
स्वातंत्र्यपूर्व काळात पोप नावाच्या एका इंग्रज अधिकाऱ्याच्या सुट्टीचं हे ठिकाण. तो इंग्रज अधिकारी एकदा इथे आला आणि कायमचं भान हरपून गेला. मग जेव्हा कधी रविवारी वेळ मिळे तेव्हा त्या अधिकाऱ्याची स्वारी याच फोपसंडी गावाच्या दिशेने निघायची. असे सुद्धा म्हणतात की पोप हा संडेला या गावात यायचा, म्हणून त्यावरूनच पुढे अपभ्रंश होऊन या गावचे नाव फोपसंडी असे पडले. या गावावर निसर्गाची इतकी छाया आहे की इथे सूर्योदय सुद्धा एक ते दोन तास उशिरा होतो. म्हणजे नगर जिल्ह्यातील एखाद्या गावात सूर्योदय सहा वाजता होत असेल तर फोपसंडीमध्ये सूर्यदेवाचे दर्शन सकाळी सात वाजल्यानंतरच होते. येथे पावसाळा सुरू झाला इथल्या स्थानिकांची खरी धावपळ. पावसाळ्यात एकही दिवस असा जात नाही.
अतिदुर्गम गाव असलेल्या फोपसंडीत निसर्गाचा आविष्कार अगदी पाहतच राहावा असं वाटतं. उंच डोंगर, धुक्यामध्ये लपलेला डोंगराचा तो भाग, वरून फेसाळत पडणारं पाणी, वेगवेगळ्या भागामध्ये वाहणारं पाणी, थंडगार वारा, अगदी मन मोहून जातं. खरंच मित्रांनो, आपण एकदा तरी या ठिकाणी यावं आणि निसर्गाचा भरभरून आनंद घ्यावा.